ओबीसींच्या हक्काचं कसं संरक्षण करणार आहे तेवढा मला लेखी पाहिजे. उपचार किंवा उपोषण सोडणार नाही.
एक मिनिट, एक मिनिट, तोच विचार. सर, मला काय सांगाल, तुम्ही आता उपचार घेण्यास सुद्धा नकार दिलेला आहे, नेमकं काय मागणी आहे तुमची?
गेली 7 दिवस आपण मागणी करतोय आणि ओबीसींच्या हक्काचं कसं संरक्षण करणार आहे तेवढा मला लेखी पाहिजे, बाकी काय.
तुमची प्रकृती आता खालावलेली असताना सुद्धा तुम्ही उपचार घेण्यास नकार दिलेला आहे, तुम्ही उपचार घेणार नाहीत का?
हो, मी पाणी पितोय दिवसातून 2-3 टाइम, म्हणजे 2-3 ग्लास पाणी पितोय. 2 दिवस मध्ये सोडले होते, पण मी उपचार किंवा उपोषण सोडणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.